सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आपण पाहत आहोत श्रीकृष्ण भाग बारावा. मागच्या भागात आपण पाहिले की कंसाने त्या बालिकेला मारण्यासाठी देवकी मातेच्या मांडीवरून ओढले आणि आपटणार एवढ्यात ती बालिका आकाशात जाऊन तिने अष्टभुजारूप धारण केले. ती बालिका म्हणजे साक्षात दुर्गादेवी होती. तिचे ते रूप पाहून विविध लोकातील म्हणजेच अप्सरा लोक, उरगलोक, गंधर्वलोक, चारणलोक येथील निवासी तिला पूजा साहित्य अर्पण करून तिचे सर्वजण प्रार्थना करू लागले. आकाशात गेल्याबरोबर देवी क्रोधिष्ठ होऊन कंसाला म्हणाली की रे मूर्ख कंसा, तू मला मारायला निघालास, पण तुला मारणारे बालक माझ्या आधीच या पृथ्वी तलावर जन्माला आले आहे. तू तुझ्या बहिणीसोबत एवढा क्रूर होऊ नकोस, तिला सोडून दे. देवीचे बोल ऐकून कंस मनोमन खजील झाला. त्याने वसुदेव देवकींना साखळदंडातून सोडवले, त्यांची क्षमा मागू लागला. देवकीस म्हणू लागला की तू तुझा शोक आवर. कंस देवकी आणि वसुदेवांची अशा प्रकारे क्षमायाचना करू लागला. आपल्या भावाला पश्चाताप झाला आहे हे पाहून देवकीला सुद्धा समाधान वाटले. कंसाने त्या देवीचे बोलणे ऐकून वसुदेव आणि देवकीला कारागृहामधून सोडून दिले. दुसऱ्या दिवशी मात्र कंसाने आपल्या राजवाड्यात सर्व असुरांची सभा बोलावली व आधीच्या दिवसाचा सर्व वृत्तांत सांगितला. सर्वजण कंसाला सल्ले सांगू लागले. त्यापैकी काही जण म्हणाले की आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरातील दहा दिवसात जन्मलेले जी बालके असतील त्यांना आपण ठार मारू आणि हे करताना आपल्याला देवादिकांची भीती बाळगण्याची अजिबात गरज नाही, कारण सर्व देवता या आपल्याबरोबर युद्धात नेहमीच हरत असतात. अशा प्रकारे सर्वांचा सल्ला ऐकून कंसाने ब्राह्मण आणि वैष्णवांचा छळ करण्याची सर्व योजना आखली. भगवान श्रीकृष्ण हे खरे पाहता देवकी आणि वसुदेवांचे पुत्र होते, पण कंसाच्या क्रूर कृत्यामुळे वसुदेवांना मात्र कृष्णाचे जातकर्म करण्याचे सुख काही प्राप्त झाले नाही. परंतु नंद यशोदा मातांनी मात्र कृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला. या जन्मोत्सवात सर्व ब्राह्मण हे वेगवेगळ्या वैदिक मंत्राचा उच्चार करू लागले. त्यांच्या महालाबाहेर तुताऱ्या शिंगे वाजू लागली. घराघरातून हर्षोल्लासाचे वातावरण तयार झाले. सर्व ठिकाणी पुष्पांनी सर्व परिसर सजवला होता. सर्व ठिकाणी सुगंधित जल सुद्धा शिंपडले.
गोकुळामध्ये सर्व ठिकाणी तोरण पताका लावून सर्वांची घरं सजवली होती. सुंदर सुंदर चित्रे रांगोळ्या सर्वत्र काढल्या होत्या. सर्व गोपगोपिकांनी सुद्धा सुंदर वस्त्रे अलंकार परिधान केली होती. नटून थटून सर्वजण नंदांच्या भवनात आले. सर्वांनी आपल्यासोबत वेगवेगळ्या भेटवस्तू सुद्धा ते घेऊन आले होते. नंद महाराजांच्या भवनात पोहोचल्यावर सर्व गोपगोपींना गोपगोपींनी त्या बालकास आशीर्वाद दिले व चिरंजीवी भव असा सर्वजण त्या बालकाला आशीर्वाद देऊ लागले. आनंदाच्या भरात गोपगोपी एकमेकांच्या अंगावर लोणी फेकू लागले. नंद महाराज ही लीला पाहून त्यांना अति आनंद होऊ लागला. नंद महाराजांनी सर्वांचे स्वागत केले. सर्वांना विशेष अशा भेटवस्तू दिल्या. कृष्ण म्हणजेच साक्षात विष्णू भगवंत आहेत याची नंद महाराजांना अजिबात जाणीव नव्हती. त्यामुळे ते भगवान विष्णूंना त्या बालकाच्या रक्षणार्थ प्रार्थना करू लागले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जय श्री कृष्ण.